shri swami samarth. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल, इंटरव्ह्यू देऊनही यश मिळत नसेल, मेहनत असूनही योग्य संधी मिळत नसेल, तर आजचं हे नोकरी मिळण्यासाठी प्रभावी स्तोत्र पूर्ण श्रद्धेने ऐका. डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि तुमची मेहनत, चिंता स्वामींच्या चरणी अर्पण करा. हे स्तोत्र आत्मविश्वास वाढवण्यासाठी, योग्य निर्णय मिळण्यासाठी, योग्य वेळेस योग्य नोकरी मिळण्यासाठी खूप प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थ दयाळू, नोकरीचा मार्ग दाखवा. योग्य ठिकाणी योग्य वेळेस मला स्थिर करा स्वामी. बुद्धी दे उत्तरांना, धैर्य दे बोलण्याला, भीती तणाव दूर कर, आत्मविश्वास जागव. अडथळे सारे दूर होवोत, परिणाम माझ्या बाजूने वळोत. मेहनत फळ देऊ दे, योग्य संधी भेटू दे. स्वामी समर्थ महाराज, माझे कार्य सफल करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी कृपा करा, माझ्या मेहनतीला योग्य फळ द्या. योग्य नोकरी, योग्य स्थैर्य द्या. भीती दूर करा, धैर्य वाढवा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे स्तोत्र पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. जर ऐकताना मन शांत झालं असेल, आत्मविश्वास वाढल्यासारखं वाटत असेल, तर समजा स्वामींची कृपा सुरू झाली आहे. आजपासून हे स्तोत्र रोज एकदा शांतपणे, विश्वासाने ऐका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित कुणाच्या आयुष्यात योग्य नोकरीचा मार्ग खुलेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.